खन्नेट्टी धरणावर केबल चोरी करताना दोन चोर रंगेहात पकडले. शेतकरी व ग्रामस्थांच्या धाडशी कारवाईत 1 ते 1.5 लाखांची केबल हस्तगत. वारंवारच्या चोरीमुळे संतप्त शेतकऱ्यांचा पुढाकार, एक चोर पसार. चंदगड तालुक्यातील खन्नेट्टी धरणावर वारंवार होत असलेल्या विद्युत मोटारीच्या केबल चोरीमुळे संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी अखेर स्वतःच पुढाकार घेत धाडसी कारवाई केली. बुधवारी रात्री केबल चोरीचा संशय लक्षात येताच ग्रामस्थ व शेतकऱ्यांनी नियोजनपूर्वक सापळा रचून दोन चोरांना रंगेहात पकडले, तर तिसरा चोर अंधाराचा फायदा घेऊन पसार झाला. या कारवाईत सुमारे 1 ते 1.5 लाख रुपये किमतीची विद्युत केबल हस्तगत करण्यात आली आहे. खन्नेट्टी धरण परिसरात केबल चोरी सुरू असतानाच गावातील सजग नागरिकांनी सतर्कता दाखवत ही कारवाई केली. पकडण्यात आलेल्या चोरांपैकी एक दड्डीगावचा असून दुसरा पाटणेफाटा परिसरातील असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. विशेष म्हणजे या टोळीने यापूर्वीही खन्नेट्टी परिसरात तब्बल 7 वेळा केबल चोरी केल्याचे तपासात उघड झाले आहे. घटनेची माहिती मिळताच कोवाड येथून पोलीस उपनिरीक्षक आकाश भिंगारदेवे, पोलीस कॉन्स्टेबल पुनाळकर, हवालदार पंकज कांबळे तसेच कुदनूरचे पोलीस पाटील नामदेव लोहार हे पहाटे 3:30च्या सुमारास घटनास्थळी दाखल झाले. पकडण्यात आलेल्या दोन्ही चोरांना पोलिसांनी ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. दरम्यान वारंवार होणाऱ्या केबल चोरीमुळे शेतकरी व ग्रामस्थ त्रस्त झाले होते. त्यामुळे काही शेतकऱ्यांनी धरण परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवून ते थेट मोबाईलशी जोडले होते. सीसीटीव्हीमध्ये केबल चोरीचे दृश्य दिसताच शेतकरी सतर्क झाले आणि नियोजनपूर्वक सापळा रचून चोरांना पकडण्यात यश मिळवले. या धाडसी कृतीमुळे मोठे आर्थिक नुकसान टळले असून परिसरात समाधानाचे वातावरण आहे. शेतकऱ्यांनी दाखवलेल्या सतर्कतेचे आणि धैर्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.